नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत.
पावसाळा हा ऋतू असा आहे की या ऋतूमध्ये लहान बाळाचं किंवा लहान मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं.
वारंवार लहान मुलांना सर्दी होते, कफ होतो, खोकला होतो, ताप येतो आणि त्यामुळे मुलं हे नेहमी आजारी राहतात. मुलांचं वजनही कमी होतं, बाळ हा नेहमी किरकिर करत राहतो, त्याची झोप व्यवस्थित होत नाही आणि ओव्हरऑल त्याची जी काही हेल्थ आहे किंवा आरोग्य आहे हे थोडंसं इम्बॅलन्स होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही असे चार पदार्थ सांगणार आहे, जे पदार्थ तुम्ही बाळाला जर रेग्युलरली देत असाल तर हिवाळा असू द्या, उन्हाळा असू द्या किंवा पावसाळा असू द्या, बाळ हा आजारी पडणार नाही. बाळाची रोगप्रतिकारक शक्ती ही स्ट्रॉंग बनायला मदत होईल आणि बाळ हा नेहमीच निरोगी, सुदृढ आणि तंदुरुस्त राहील. कोणते असे चार पदार्थ आहेत पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे काही बेल आयकन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या लहान बाळं किंवा लहान मुलं हे वारंवार आजारी का पडतात? कारण लहान मुलांची किंवा लहान बाळांची जी एखाद्या रोगाविरुद्ध लढण्याची जी शक्ती आहे, ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती म्हणतो, ही कमकुवत असते किंवा नाजूक असते आणि त्यामुळे वातावरणामध्ये थोडासा बदल झाला, पाण्यामध्ये बदल झाला, खाण्यापिण्यामध्ये काही वेगळे पदार्थ आले किंवा एखादी इन्फेक्टेड असलेली व्यक्ती जर बाळाच्या संपर्कामध्ये आले तर त्याचं इन्फेक्शन बाळाला हे खूप लवकर होतं आणि त्यामुळे बाळाचं आजारी पडण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंसं जास्त असतं. अशा दरम्यान बाळ हा आजारी पडू नये यासाठी बाळाची रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी सिस्टीम ही बूस्ट करणं, स्ट्रॉंग बनवणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे जे चार पदार्थ आहेत हे चार पदार्थ तुम्हाला हिवाळा असू द्या, उन्हाळा असू द्या किंवा पावसाळा असू द्या, हे रेग्युलरली मुलांना द्यायचे आहेत, ज्यामुळे मुलं हे नेहमीच निरोगी राहतील, तंदुरुस्त राहतील आणि सुदृढ राहतील. कोणते असे पदार्थ आहेत? यामध्ये सगळ्यात पहिला आणि खूप कॉमनली यूज असणारा किंवा कुठेही मिळेल असा एक पदार्थ आहे, तो म्हणजे हे chyawanprash. तुम्ही ते पाहू शकता, हे जे पतंजलीचं chyawanprash आहे, हे chyawanprash तुम्हाला नेहमी बाळाला देत राहायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर डेली जर तुम्ही एक चमचा बाळाला हे chyawanprash देत असाल तर हा बाळासाठी अतिशय टेस्टी आणि आयुर्वेदिक असा जाम आहे, ज्यामध्ये खूप साऱ्या आयुर्वेदिक वनौषधी आहेत, खूप सारे असे घटक आहेत की ज्यामध्ये अँटीऑक्सिडंटल, अँटीफंगल अशा प्रॉपर्टीज आहेत मुलांची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा याचा हा आहे की च्यवनप्राशमुळे बाळाची मेमरी आहे ही स्ट्रॉंग बनण्यासाठी, मेमरी बूस्ट होण्यासाठी, स्मरणशक्ती छान पद्धतीने वाढण्यासाठी, बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट योग्य पद्धतीने होण्यासाठी हे अतिशय फायदेशीर आहे. याशिवाय बाळाचं डायजेशन यामुळे इम्प्रूव्ह होतं, शरीरामध्ये असणारी जी काही शुगरची लेवल आहे ही कंट्रोलमध्ये राहायला मदत होते, ज्यामुळे भविष्यामध्ये जे डायबिटीज असेल, हार्टचे एखादा प्रॉब्लेम आहे, बीपी आहे, यापासून मुलांना प्रोटेक्शन मिळतं. त्यामुळे तुम्हाला डेली बाळाला एक चमचा chyawanprash हे द्यायचं आहे. जे मुलं एक वर्षापेक्षा मोठी आहेत अशा मुलांना तुम्हाला हे द्यायचं आहे. बाळ एक वर्षापेक्षा लहान असेल तर याचा वापर तुम्हाला करायचा नाही. शक्यतो लहान मुलांसाठी जर तुम्ही chyawanprash घेत असाल तर ते शुगर फ्री असावं, जेणेकरून बाळाला ते बाळासाठी ते जास्त फायदेशीर राहील.
त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे गोल्डन मिल्क किंवा turmeric मिल्क किंवा हळदीचं दूध. तुम्ही नॉर्मली बाळाला डेली तर दूध देतच असता, पण त्यामध्येच थोडीशी हळद, थोडीशी दालचिनी आणि थोडीशी काळी मिरीची पावडर घालून ते जर तुम्ही बाळाला देत असाल तर ते बाळासाठी एखाद्या मेडिसिनप्रमाणे काम करेल. जे हळदीचं दूध आहे त्यामुळे बाळाच्या घशामध्ये जर इन्फेक्शन झालेलं असेल, बाळाला सर्दी कफ खोकला असेल, बाळाला ताप आलेला असेल किंवा इतर कोणतंही इन्फेक्शन बाळाच्या शरीरामध्ये जर चालू असेल तर ते पटकन क्युअर होतं. मुलं हे त्यामधून पटकन रिकवर होतात आणि बाळासाठी हे एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं. हळदीच्या दुधामुळे बाळाची सर्दी कफ खोकलाही कमी येते, शिवाय बाळाची इम्युनिटी आहे ही बूस्ट व्हायला मदत होते. जे नॉर्मल दूध आहे त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्त फायदेशीर हे हळदीचं दूध आहे. त्यामुळे डेली सकाळी उठल्याबरोबर असेल किंवा झोपण्यापूर्वी आहे मुलांना हळदीचं दूध हे जरूर द्या. नंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मध. तुम्ही ते पाहू शकता, हे जे प्युअर मध किंवा नॅचरल हनी, प्युअर हॅन हनी जे आहे हे तुम्हाला रेग्युलरली बाळाला द्यायचं आहे. मधामध्ये सुद्धा खूप साऱ्या अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल अशा प्रॉपर्टीज असतात ज्यामुळे मुलांची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. स्पेशली मुलांना जर खोकला लागलेला असेल किंवा थ्रोट इन्फेक्शन असेल तर त्या केसमध्ये तुम्ही बाळाला मध देऊ शकता. जिथे तुम्ही साखर वापर वापरत आहात, गूळ वापरत आहात, तर त्या ठिकाणी जर तुम्ही मधाचा वापर करत असाल तर हे एक नॅचरल स्वीटनर म्हणून काम करतं आणि बाळाच्या आरोग्यासाठी, स्पेशली बाळाच्या वजन वाढीसाठी हे मध हे खूप जास्त आवश्यक असतं. बऱ्याच वेळा आपला हा गैरसमज होतो की जेव्हा मध हे अशा प्रकारे गोठतं किंवा हे घट्ट बनतं, क्रिस्टलाइज होतं, तर त्यावेळी त्यामध्ये भेसळ आहे का किंवा ते डुप्लिकेट आहे का असं आपल्याला वाटू शकतं, पण असं बिलकुल नाही. ॲक्च्युली मध हा गोठतो किंवा न गोठणं हे ज्या मधमाशा आहेत त्यांनी कोणत्या फुलांपासून हा जो मध आहे किंवा हा जो काही रस आहे हा गोळा केलेला आहे यावरती डिपेंड असतं. त्यामुळे जरी मध हा गोठलेला असेल तरी सुद्धा तो प्युअर नाही किंवा त्यावरती शंका घेण्याचं काहीही कारण नाही. मध हा मध आहे, तो नेहमीच बाळासाठी हा फायदेशीर आहे. फक्त तुम्हाला तो केमिकल रहित घ्यायचा आहे, नॅचरल प्युअर असा जो काही मध आहे तर तो तुम्हाला बाळाला द्यायचा आहे. मध सुद्धा आपण एक वर्षानंतरच बाळाला देणं हे रिकमेंड करतो. एक वर्षापेक्षा जे लहान मुलं आहेत त्यांना इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. मधामध्ये सुद्धा तुम्ही थोडीशी दालचिनीची पावडर किंवा थोडीशी काळी मिरी पावडर ही मिक्स करून ती बाळाला चाटवत असाल तर ते बाळाच्या कोल्ड कफ आणि फ्लूवरती किंवा बाळाला जे काही सर्दी कफ खोकला ताप येतो त्यावरती एक बेस्ट मेडिसिन ठरेल. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे काढा. या अगोदर चॅनलवरती आपण काढ्याची एक रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे. काढा हा सुद्धा तुम्ही घरामध्ये बनवलेलं एक प्रकारचं आयुर्वेदिक टॉनिक आहे की जे बाळाच्या सर्दी कफ खोकल्यावरती किंवा हिवाळ्यामध्ये मुलांच्या शरीरामध्ये एक एनर्जी किंवा एक ऊब राखून ठेवण्यासाठी हे खूप जास्त फायदेशीर आहे. काढा सुद्धा तुम्ही एक वर्षापेक्षा मोठ्या मुलांना देऊ शकता. याचं प्रमाण तुम्हाला मुलांच्या वयानुसार ठरवायचं आहे. यामध्ये तुळस असते, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, अद्रक आहे, हळद आहे, असे खूप सारे मसाले किंवा खूप साऱ्या वनौषधी घालून आपण हा काढा बनवतो. हा काढा लहान मुलांसाठी अतिशय बेस्ट आहे. मुलांचं डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, मुलांना छान झोप लागण्यासाठी किंवा मुलांचं हे जे काही कोल्ड कफ आहे हे इन्फेक्शन या इन्फेक्शनपासून मुलांना प्रोटेक्ट करण्यासाठी, मुलांची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी हा अतिशय फायदेशीर असा हा काढा आहे. तर हे जे चार पदार्थ आहेत हे चार पदार्थ तुम्हाला नेहमी रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये हे समाविष्ट करायचे आहेत, ज्यामुळे बाळ हा नेहमी हेल्दी राहायला मदत होईल. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye, see you soon with new topic.